This is Channels Television's breaking news.
दिपनगर येथे कृती समिती द्वारसभेचे आंदोलन. दिपनगर येथील गणपती मंदिरासमोर आज दिनांक चोवीस जून रोजी कृती समिती द्वारसभेचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून वीज कामगार, अधिकारी, अभियंता यांना देय असणाऱ्या वेतनवाढ प्रस्तावावर तातडीने चर्चा सुरू करून निर्णय घेण्याबाबत महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती, पारेषण, वितरण व होल्डिंग कंपनीतील कर्मचाऱ्यांना देय असणाऱ्या वेतनवाढ प्रस्तावावर अप्पर मुख्य ऊर्जा सचिव स्तरावर तसेच माननीय उपमुख्यमंत्री व ऊर्जामंत्री यांच्या स्तरावर चर्चा झाली आहे. त्यामुळे वीज कामगार, अधिकारी, अभियंता यांना देय असणाऱ्या वेतनवाढीबाबत बैठक आयोजित करून निर्णय घेण्यात यावा, अन्यथा नाईलाजाने वीज कामगार, अधिकारी, अभियंता संघटना कृती समितीने आक्रमक आंदोलनाचा निर्णय घेतला आहे. सदर कृती समिती दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी विभागीय कार्यालय, वीज निर्मिती केंद्र व जिल्हा मुख्यालयाच्या ठिकाणी द्वारसभा आयोजित करणार आहे. तर दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी परिमंडल व पॉवर स्टेशन येथे द्वारसभा आयोजित करणार. दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी एक दिवसाचा लाक्षणिक संप करणार आहे. तर यानंतरही निर्णय न झाल्यास दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीसच्या लाक्षणिक संपास जोडून पुढे बेमुदत संप करणार असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. सदर आंदोलनाला महाराष्ट्र राज्य state electricity workers federation, Maharashtra वीज कामगार महासंघ, सबऑर्डिनेट इंजिनियर असोसिएशन मराविम, विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियन, महाराष्ट्र राज्य वीज कामगार काँग्रेस इंटक, महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटन या कृती समितीने पाठिंबा दिला आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, दिपनगर.
आणि आपल्याला ताकद दाखवायची. सर्वात प्रथम तर मी हे दोन संघटना ज्या आता यापूर्वी आपल्या सामील न झाल्या नव्हत्या त्यांचं मी स्वागत करतो की ते खरोखर त्यांनी चांगला डिसिजन घेऊन आपल्यासोबत आले आणि याने ताकद वाढली आणि काही संघटना अजून आपल्यासोबत येणारच आहे. काही दिवस थांबा तुम्ही, त्या पण आपल्यासोबत येतीलच. आपली ताकद एवढी मजबूत होणार आहे की आपला संप जर करायची वेळ आली तर हे खूपच लवकरात लवकर त्यांना आपल्या मागण्या मान्य कराव्या लागेल. मी एवढंच सांगू इच्छितो, जे लोक इथं हजर नाही आहे किंवा ज्या लोक कॉन्टॅक्टमध्ये नाही आहे त्यांना कॉन्टॅक्ट करून त्यांना याबद्दल माहिती द्या आणि पूर्णपणे एकजूट होऊन कृती समितीच्या आदेशात पालन करा. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.